Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोबी मसाला किंवा याला फ्लॉवर मसाला असंही म्हणतात, तर हा कसा बनवायचा आहे, अगदी रेस्टॉरंटच्या चवीने घरच्या घरी कसा बनवायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदा जर तुम्ही अशी फ्लॉवरची भाजी बनवली तर नेहमी याच पद्धतीने बनवाल, इतकी अप्रतिम चवीची भाजी लागते. अगदी लहानांपासून वयस्करपर्यंत सर्वच जण आवडीने खातील अशी ही भाजी कशी बनवायची चला पाहूया. यासाठी या ठिकाणी फ्लॉवरचा गड्डा घेतलेला आहे. तर विकत घेतानाच फ्लॉवर असा विना किडका असा घ्यायचा आहे, कारण बऱ्याचदा यामध्ये आळ्या वगैरे असतात. आता याचे आपण असे फुलं फुलं अशी सेपरेट करायची आहेत, एकदम बारीक पण फ्लॉवर करायचा नाही कट, तर फक्त अशी फुले सुट्टी करायची आहेत. या पद्धतीने आपण ही सर्व फुले आता बाजूला करून घेतलेली आहेत. गॅसवरती आता कोणत्याही प्रकारचं भांडं ठेवायचं आहे, पातेलं किंवा कढई. यामध्ये थोडं पाणी घालून थोडंसं एक चमचा मीठ टाकायचं आहे, एक चमचा हळद पावडर टाकायची आहे आणि पाण्याला या छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण हा फ्लॉवर टाकायचा आहे. पाहू शकता एकदम बारीक पण फ्लॉवर करायचा नाही, असा मोठाच ठेवायचा आहे. त्याची फुलं म्हणजे खूप छान आकर्षक दिसतात आणि चवीला पण लागतात. तर या पाण्यामध्ये झाकण लावून एक दोन मिनटं हा फ्लॉवर छान असा शिजवून घ्यायचा आहे. फक्त दोन मिनटं, यापेक्षा जास्त शिजवून घ्यायचा नाही. किंवा तुम्ही पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद केला आणि झाकण लावून पंधरा ते वीस मिनटं या पाण्यामध्ये असा जरी ठेवून दिला तरीसुद्धा चालतं, कारण बऱ्याचदा या फ्लॉवरमध्ये बारीक आळ्या किडे असतात तर ते निघून जातात. यामुळे नक्की अशा प्रकारे गरम पाण्यामध्ये हा फ्लॉवर शिजवून घ्यायचा आहे.
आता एकीकडे हा फ्लॉवर शिजत आहे तोपर्यंत दुसरीकडे आपण यासाठी एक वाटी ओला वाटाणा घेतलेला आहे. हा पण छान असा स्वच्छ धुवून शिजवून घ्यायचा आहे किंवा या ठिकाणी तुम्ही बटाटा वापरला तरीसुद्धा चालेल. हा वाटाणा पण आपण शिजवून घ्यायचा आहे. आता यानंतर दोन ते तीन मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत, थोडी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे आणि कांद्याची आणि टोमॅटोची आपण छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे सर्व पूर्वतयारी आपण करून ठेवायची आहे. कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट आपली आता या ठिकाणी तयार आहे. आता आपला फ्लॉवर पण छान असा शिजलेला आहे.
जास्त पण शिजवायचा नाही. पाहू शकता अगदी दोनच मिनिटात हा गॅस बंद करायचा आहे आणि याच्यातील पाणी निथळून काढायचं आहे. याचबरोबर आपला वाटाणाही शिजवून घेतलेला आहे. याच्यातील ही पाणी काढून हा वाटाणा आपण असा चाळणीमध्ये नितळून घ्यायचा आहे. थोडेसे आलं आणि लसणाची पण आपण पेस्ट करून तयार ठेवायची आहे. आता गॅसवरती कढई ठेवून यामध्ये चार चमचे तेल टाकायचं आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तिखटाच्या प्रमाणानुसार मिरची टाकायची आहे. काही खडे मसाले टाकायचे आहेत आपल्या आवडीनुसार, लवंग, दालचिनी, बदाम फूल, वेलची, जिरे. अगदी एक मिनिट हे परतून घ्यायचं आहे. मिरची जास्त तिखट असेल तर कमी प्रमाण वापरा. तर यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट केलेली आहे ती मिक्स करायची आहे आणि छान असा हा कांदा आता आपण या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी रंगावर हा कांदा पर भाजला गेला की आता यामध्ये आले आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काजूची पेस्ट पण थोडी टाकायची आहे. आले, लसूण आणि काजूची पेस्ट या ठिकाणी आपण ॲड केलेली आहे. आता पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे, करपून द्यायचं नाही. मसाले असे चांगले भाजून घ्यायचे आहेत. कांदा, आले, लसूण, काजू पेस्ट आपली छान अशी भाजलेली आहे. आता यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. टोमॅटोची पेस्टला असा छान कलर येण्यासाठी या ठिकाणी टोमॅटोची पेस्ट करत असताना थोडा बीटाचा तुकडा आपण टाकायचा आहे. म्हणजे मिक्सरला बारीक करत असताना थोडं बीट पण त्यासोबत बारीक करायचं, म्हणजे कलर खूप छान येतो. नक्की एकदा असं करून पहा. आता मात्र हे टोमॅटो आणि कांदा छान असा भाजून घ्यायचा. आणि यामध्ये आता आपण काही मसाले टाकणार आहोत. यामध्ये चिमूटभर हिंग, एक चमचा धने पावडर, दोन चमचे गरम मसाला हा आता यामध्ये ॲड करायचा आहे. त्याचबरोबर लाल मिरची पावडर, याचं तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. या ठिकाणी एक चमचा मिरची पावडर वापरलेली आहे. आता हे मसालेसुद्धा छान असे यामध्ये परतून घ्यायचे आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आपल्याला जर जास्त कोरडा वाटला तर अगदी थोडं नकळत पाणी घालून पुन्हा भाजून घ्यायचा आणि चांगला भाजल्यानंतरच आता या ठिकाणी यामध्ये एक दीड ग्लास गरम पाणी घालायचं आहे.
पाहू शकता कलर पण किती छान आलेला आहे, वास पण अगदी खमंग सुटलेला आहे. आता हे मसाले पाणी घातल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटं छान असं शिजवून घ्यायचे आहेत. टेस्टनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण फ्लावर शिजवताना पण यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, यामुळे या ठिकाणी मिठाचं प्रमाण थोडं कमीच घालायचं आहे टेस्टनुसार. आणि पुन्हा हे आता छान असं शिजवून घ्यायचं आहे. छान अशी अगदी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला like करायला विसरू नका. like केल्यामुळं नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रकारचं मोटिवेशन मिळत राहतं. यामुळं व्हिडिओ आवडल्यास like करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, इतरांपर्यंत पण पोहोचवा. शिवाय चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. आपल्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या अशा रेसिपी आपण नेहमी अपलोड करत असतो, याची माहिती तुम्हाला मिळत राहील. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला फ्लावर मिक्स करायचा आहे, त्याचबरोबर शिजवून घेतलेला वाटाणा पण आपण मिक्स करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बटाटा सुद्धा उकडून घेऊन वापरला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर काजूचे मोठे काप अखंड घातले तरी सुद्धा चालतील, परंतु अगदी न काही घालता एवढं सिंपल पद्धतीने सुद्धा इतकी टेस्टी आणि अप्रतिम अशी ही भाजी लागते. अगदी जे खात नाही ते सुद्धा अगदी आवडीने खायला लागतील, इतकी छान हा ग्रेव्ही मसाला फ्लावरचा तयार होतो. पाहू शकता, बघता क्षणी अगदी खावासा वाटत आहे. इतकी छान अशी ही भाजी आपली आता तयार झालेली आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे वरून आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
वाटाणा
फ्लावर आपण आधी शिजवून घेतल्यामुळं आता हे जास्त वेळ शिजवावं लागणार नाही. मसाला पण आपण छान असा शिजवून घेतलेला आहे, यामुळे अगदी दोन मिनिटं फक्त याला वाफ येऊ द्यायची आहे. आणि यानंतर यामध्ये चार चमचे टोमॅटो केचप मिक्स करायचे आहे. हे जर तुम्हाला आवडत नसेल तर हा भाग स्किप केला तरीसुद्धा चालू शकतं, परंतु या टोमॅटो केचपमुळं या भाजीला आणखी एक वेगळीच टेस्ट येते. पुन्हा एक दोन मिनटं परतून घ्यायचे आहे. खाण्यासाठी तयार आहे आपली फ्लावर मसाला भाजी. नक्की अशा प्रकारे भाजी करून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.